बागेला काड्या नाही, म्हणजे बागायतदारांच्या डाळिंब पिकाला हमफूम झालेला आहे, त्यांनाही नुकसानीचं झालेलं आहे सगळ्या फळबागांना. द्राक्षबागेच्या काड्या तयार नाहीत, जिरायतवाल्यांच्या मशागती नाहीत, तोपर्यंत हे सगळे पाऊस सुरू आहे. आज पेडसारख्या ठिकाणी मला फोन आले सकाळी, इतकं प्रचंड गावात पाणी गेलं होतं, माहिती आहे, प्रचंड म्हणजे जनावरं गेली गोड्याकडची वाहून सगळ्या. दुपारी आम्ही जाऊन येतोय. पण मला ही मागणी करायची आहे की याबरोबर हाही विषय सरकारने गांभीर्याने घेऊन त्या ज्यांचं नुकसान झालेलं आहे, ते बागायतदार असतील, जिरायत शेतकरी असतील, जनावरं गेलेले आहेत, त्यांचे पंचनामे करून लवकर ती त्यांना नुकसान भरपाई द्यावी, ही मागणी आपल्याला करायची आहे. ही सामान्य शेतकरी, बागायतदार यांच्यासाठीच्या मागण्या आहेत.